बिग बॉस मराठीमध्ये कल्ला करणारी अजून एक सदस्य म्हणजे निक्की तांबोळी. तिला देखील ओळखलं जातं. तिच्याविषयी आज थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. निक्कीचा जन्म 21 ऑगस्ट 1996ला संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद येथे झाला. निक्कीने तिच्या करिअरची सुरुवात मॉडेलिंगने केली. तेलुगू हॉरर कॉमेडी या सिनेमातून तिने पदार्पण केलं. तिने 2019ला कंचना 3मध्ये ती झळकली होती. तिला खरी प्रसिद्धी मिळाली ती बिग बॉस 14च्या सीझनमधून. तिने 2020मध्ये बिग बॉस 14 या सीझनमध्ये प्रवेश केला होता. तिथूनच ती खूप प्रसिद्ध झाली. 2021मध्ये निक्कीने आपल्या भावाला गमावलं. 2022मध्ये एका झालेल्या प्रसंगामुळे तिच्या करिअरला गालबोट लागलं. निक्की सध्या big boss Marathi season 5मध्ये कल्ला करताना दिसत आहे. तर आत्ता सध्याच्या एपिसोडमध्ये निक्कीची जीभ पुन्हा एकदा वर्षाताईंवरती घसरलेली आहे. ती वर्षाताईंना म्हणाली, तुम्हाला आईचं प्रेम कसं समजणार, जाऊ दे. त्यावर निक्कीने त्यांची माफी देखील मागितलेली आहे. निक्कीने वर्षाताईंना सुनावलेल्या या शब्दावर अंकिता देखील भडकून तिला खूप काही बोलली. तर तुम्हाला निक्कीच्या या बोलण्यावर काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच कल्ला करणाऱ्या सदस्यांची माहिती घेण्यासाठी पाहत राहा Entertainment World.